नमस्कार, प्राध्यापक बीजी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. आज दोन राज्यांचा निकाल, हरियाणा आणि जम्मू काश्मीर. हरियाणा भारतीय जनता पार्टीला मिळालं आणि जम्मू काश्मीरमध्ये एन सी आणि काँग्रेस यांची सत्ता आली. मित्रो, दोन राज्यांच्या झालेल्या निवडणुकीमध्ये जसं की आपण म्हणतो की फैसले की घडी, दोन्ही राज्यात भाजप पुन्हा येणार अशी भाजपच्या वरच्या नेतृत्वाची अटकळ होती. अर्थात अनेक सर्वेंचा रिपोर्ट मात्र काँग्रेसच्या बाजूने होता, पण निकाल शेवटी फिफ्टी फिफ्टी लागला. एक राज्य हरियाणा भाजपला गेलं आणि जम्मू काश्मीर काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्सला. का काय असं घडलं वगैरे आपण हा पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, पण महत्त्वाची गोष्ट सांगतो. आजच्या हरियाणा आणि जश-, जम्मू काश्मीरच्या निकालाने राज्या राज्यातील राजकारणाची दिशा मात्र निश्चितपणे बदलणार आहे. आपण सगळ्या राज्यांचा ढोबळ अभ्यास करूया. हक्काचे वाटणारे जम्मू काश्मीर राज्य भाजपच्या हातातून निसटलंय आणि हरियाणामध्ये बाकी त्यांना सत्ता मिळाली. अधिकृतपणे केंद्रीय सत्तेवरती टीका टिप्पणी टिप्पणी करणाऱ्यांची संख्या यानं वाढली. नरेंद्र मोदी असा जो पॅटर्न होता आता तो पॅटर्न बदलत चाललाय. स्थानिक नेत्यांना महत्त्व येत चाललंय. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार या केंद्रातील दोन घटक पक्षांचे महत्त्व वाढवणारा हा निकाल होता. मित्रो, मोदी साहेबांनी अनेक अशा अतर्क्य घटना केल्या होत्या. रात्रीतून नोटबंदी केली होती, जीएसटी रात्री लावली होती, सगळे निर्णय हुकुमशाही पद्धतीनं घेतले होते. या सगळ्यावर मर्यादा येणार. मोदींची गॅरंटी आणि करिश्मा दोन्हीही अधिकृतपणे संपण्याच्या आता मार्गावर आहे. भाजपच्या दृष्टीने भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याचे काम आता नागपूर स्थित आर एस एसच्या हातात जाईल अशी अटकळ सर्वांची आहे. थोडक्यात काय, महाराष्ट्र आणि झारखंड या दोन राज्य स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठी <clears throat> Modi आणि शहाना काय काय करावं लागेल, कशा पद्धतीनं बदलावं लागेल हे सांगणारा हा निकाल होता असं म्हणावं लागेल.
काय राजकीय परिणाम होतील हे तपासत असताना काही गोष्टी आपल्याला प्रामुख्यानं लक्षात येतात. त्याचा एक दोन तीन चार आपण बघूया. एक, मोदींचा करिश्मा संपला, मोदींची गॅरंटी आता चालणार नाही. एका वाक्यात. दोन, एक एक करत मोदी शहांच्या ताब्यातील राज्ये कमी व्हायला लागली. एक दिवस संपूर्ण भारत जाईल. तीन, तुलनेने समाज माध्यमावर राहुल गांधींचा सरळ साधा प्रश्नांना थेट भिडणारा स्वभाव हा परिणामकारक ठरत चाललाय हे अधोरेखित होत आहे. चार, सबकुच गुजरात आता चालणार नाही मित्रो. आप-, आपल्या महाराष्ट्रातून अनेक संस्था त्यांनी गुजरातला नेल्या. महाराष्ट्राचं पाणी पळवलं म्हणतात, उद्योग पळवले, हेच काय निधी वाटपात सुद्धा महाराष्ट्रावर प्रचंड मोठा अन्याय केला आणि गुजरातला झुकतं माप दिलं जात होतं. पाच, हळूहळू तपास यंत्रणांचे कारनामे, उदाहरणार्थ ईडी हे बंद पडत चालणार हे लक्षात ठेवा. सहा, मुख्य म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवल्याखेरीज महाराष्ट्र आपल्या ताब्यात येणार नाही हे अधोरेखित झालंय हे लक्षात घ्या. आता जर मराठ्यांना फसवलं तर भाजपचा कमा कपाळ मोक्ष, कमळ मोक्ष नाही कपाळ मोक्ष होईल किंवा तो ठरलेलाच आहे. मनोजदादा जरांगे पाटलांचं वजन वाढलं, राजकीय सौदेबाजी निश्चित करता येईल. सातवा मुद्दा, देवेंद्र फडणवीस आणि राज्याचं आरक्षण, अनेक आरक्षण आहे या विषयावर अनेक जातीमध्ये त्यांनी भांडणं लावली, मराठा आणि ओबीसी. तो प्रश्न त्यांनी प्रामाणिकपणे आता सोडवावा लागेल. मराठ्यांचा असेल, ओबीसींचा असेल, धनगर समाजाचा असेल, अशी स्थिती निर्माण झाली. आठ, अरबी समुद्रात देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे जागतिक स्मारक उभा करतो म्हणून दोन हजार एकोणीसला निवडणुका जिंकल्या होत्या, पण गेल्या दहा वर्षात एक वीटही लावली नाही, तरीही कोट्यावधी रुपये खर्ची टाकलेले आहेत फडणवीस साहेबांनी. ते कशासाठी खर्ची टाकले आणि का बांधलं नाही स्म-, अरबी समुद्रातलं स्मारक, याचं उत्तर द्यावं लागेल फडणवीस साहेबांना. केवळ मराठा समाज नव्हे तर सर्व समाजाचं छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहे, लक्षात ठेवा. मालवणमध्ये पुतळा महाराजांचा कोसळला, त्या संदर्भात कुणावर काय कारवाई झाली हेही अद्याप काय आपल्याला समजलेलं नाही.
किंवा फडणवीस साहेबांनी अद्याप जाहीर कदाचित केलं नसावं. आता अरबी समुद्रातलं छत्रपतींचं स्मारक अद्याप का झालं नाही आणि न झालेल्या स्मारकासाठी कोट्यावधी रुपये कसे खर्ची पडले, कोणत्या कारणासाठी आणि काय केलं त्या गोष्टीचं, याचं स्पष्टीकरण समाजाला हे द्यावंच लागेल, मतदारांना द्यावं लागेल, अन्यथा त्याचा वाईट परिणाम होईल. नववा मुद्दा, मराठा आरक्षणासारखंच धनगर बांधवांना देखील फडणवीस साहेबांनी फसवलं होतं. आता निर्णय घ्यावाच लागेल. काम चलाऊ काही बोलून चालणार नाही. बाप जाधव दाखव नाहीतर श्राद्ध घाल असंच म्हणायची वेळ येणार आहे धनगर आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा. दहावा मुद्दा, महायुतीतून अनेक विद्यमान आमदार, माजी आमदार हे बाहेर पडतायत. महायुतीतून अनेक विद्यमान आमदार नेते बाहेर पडतायत. गळती रोखणे कठीण होऊन बसलंय आणि कालच्या या निकालानं हे हे आणखी वाढणार. आज आमदार रामराजे निंबाळकर असतील, अतुल बेनके असतील, रणजितसिंह शिंदे असतील, आमदार माजी आमदार राजेंद्र शिंगणे साहेब असतील, संजय बाबा यादव, गोकुळ झिरवाळ, अजित गव्हाणे असतील, सुधाकर पर, ही सगळी मंडळी महायुती किंवा भाजप सोडून जातायत. ही घटना जी आहे ही आणखी वेगानं होत राहील आणि भाजपमधून आणि महायुतीतून बाहेर पडणाऱ्यांची संख्या वाढत राहील. प्रत्यक्षात ज्या वेळेला निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला भाजप आणि महायुतीतून असंख्य नेते धडाधड बाहेर पडायला लागतील, त्यांना आवरणं मुश्किल होऊन बसल फडणवीस साहेबांना. अशा या कठीण प्रसंगात काय केलं असता आपल्याला सत्ता पुन्हा प्रस्थापित करता येईल याचा विचार ज्यावेळेला भारतीय जनता पार्टी करेल त्यावेळेला त्यांच्या लक्षात येईल, आता जर सत्ता आपण हरवली तर केंद्रावरती परिणाम होणार. डोळ्यासमोर पहिला विषय येईल तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. हा प्रश्न सोडवल्यानंतर सोडवला तर विदर्भ मराठवाड्यात सोडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र सगळीकडं मराठ आपल्याला निवडणुका जिंकता येतील अशी त्यांची भावना. काठावरील जागा किंवा जा अशा जागेवरील विजय विजय हा मिळवता येईल, निश्चित येईल हे त्यांच्या लक्षात येईल. या दृष्टीनं आजचे लागलेले निकाल हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत हेही लक्षात ठेवा. म्हणून आजच्या आरक आजच्या निकालांचे परिणाम हा मराठा आरक्षण याच्यावर प्रामुख्यानं काय होईल हे आपण पाहिलं. मित्रो, आपल्या दृष्टीनं हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे निकाल हे याच दृष्टीनं महत्त्वाचे होते. मराठा आरक्षणाच्या आपल्याला मिळेल किंवा ते मिळण्याची प्रगती जी आहे, वेग जो तो वाढेल आणि जेवढ्या लवकर आपल्या पदरात हे आरक्षण पडेल हे या दोन निकालावरती अवलंबून होतं. जर यदाकदाचित दोन्ही निकाल जर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेले असते तर त्यांना मराठा आरक्षण दिल्याशिवाय गत्यंतर नव्हतं असं सर्वजण म्हणतात. पण थोडी खुशी थोडा गम. भाजपला एक राज्य मिळालंय, एक राज्य त्यांच्या हातून निसटलंय. पण तरी सुद्धा एक प्रकारची भीती भारतीय जनता पार्टीला की सत्ता केंद्रातली सुद्धा गमावण्याची भीती जी आहे ही भीती फार मोठी आहे. त्या दृष्टीनं मराठा आरक्षण देणं हे त्यांच्या दृष्टीनं गरजेचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद मित्रांनो. माझी ही पोस्ट आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आवर्जून कमेंट द्या.